वाजल्यापासून मतदान सुरू होणार आहे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. कायदा सुव्यवस्था पाळण्यासाठी नागरिकांना, मतदारांना काय आवाहन कराल?
सर्वांनी शांततेत निर्भयपणाने मतदान करा. कोणाला काही दम दापटशा केला असेल तर त्या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार करा. रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या आर ओ मॅडम आहेत, तहसीलदार आहेत, त्यांच्याकडेही तक्रार करू शकतात आपण आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई आम्ही करू.
Thank you sir.
परिसरात मोबाईल.
हा, दुसरी गोष्ट एक मला आव्हान करायचं जनतेला की मतदान करताना, करण्यासाठी जाताना ती जी काही शाळा असेल, ती काही प्रिमायसेस असेल किंवा मतदान बूथ जे असेल त्या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीला स्वतःचा मोबाईल किंवा दुसऱ्याचा मोबाईल नेण्याची परवानगी नाही, त्याला टोटल बॅन आहे. त्याचप्रमाणे कुठलाही आक्षेपार्ह वस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही, नाही ते योग्य ती कारवाई त्यांच्यावरती केली जाईल.
Sir.